हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण बेसन घालून भेंडी करणार आहोत. एकदम टेस्टी अशी लागते. तर स्वच्छ अशी मी दोन तीन पाण्याने भेंडी धुवून घेतलेली आहे. आता ती स्वच्छ अशी मी कपड्याने पुसून घेते आहे. स्वच्छ अशी कपड्याने पुसून घ्यायची आहे, ओली नाही राहिली पाहिजे अजिबात. भेंडी आपल्या शरीरासाठी खूप चांगली आहे. तिच्यात जो चिकटपणा असतो तो शरीरासाठी खूप चांगला असतो. तर आता पहा, ती भेंडी मी आता चिरून घेते. हे पहा, असं मागचं देठ काढायचं आहे आणि अशी उभी अशी भेंडी कापून घ्यायची, आपल्याला चिरून घ्यायची आहे. हे पहा, हे अशी मोठी जाडी भेंडी असेल तर असे चार चार काप करायचे. छान अशी बेसन घालून कुरकुरीत मस्त अशी भेंडी होते. या पद्धतीने आपण भेंडी आता चिरून घेऊया. भेंडी मी आता सर्व भेंडी अशी चिरून घेते. हे पहा, सर्व भेंडी मी अशी चिरून घेतलेली आहे. मोठ्या मोठ्या बिया असल्या तर त्या काढून टाकायच्या. आता कढई गरम करण्यासाठी ठेवूया. हे पहा, आता आपण आहे ना बेसन प्रथम भाजून घेऊया. मस्त मंद गॅसवर बेसन भाजून घ्यायचंय. बेसन घालून भेंडी केलेला खूप छान अशी टेस्ट चव येते. हे पहा, माझं बेसन भाजून झालेलं आहे. आता मी काढून घेते. बेसन बेसन पीठ काढून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. त्यात मोहरी घातली मी एक चमचा. छान अशी तडतडून द्यायची आहे. जिरं घातले. जिरं मोहरी तडतडली की थोडंसं लाल तिखट, माझा घरचा होममेड मसाला, अर्धा चमचा धना पावडर आणि थोडीशी हळद. मग त्यात भेंडी घालून घेऊया.
व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चपाती बरोबर, भाकरी बरोबर, एखाद्या फुलक्याबरोबर भेंडी खाऊ शकता. खूप छान प्रकारे भेंडी होती ही. आता एक दोन मिनटं असंच शिजू द्यायचे आपल्याला, झाकण अजिबात ठेवायचं नाहीये. हे पहा, आता चवीनुसार आपण मीठ घालून घेऊया. थोडीशी आमचूर पावडर घालूया. आमचूर पावडरने खूप छान टेस्ट येते. आमचूर पाव पावडर नक्की घाला. आमचूर पावडर नसेल तर भाजी झाली का गॅस बंद केल्यावर मग अर्ध लिंबू पिळायचे. पन्नास टक्के झाली, अजून एका दोन मिनटं तरी लागतील भेंडी शिजण्यासाठी. आता ह्या स्टेपला आपण आता बेसन पीठ घालून घेणार आहोत आणि भाजलेलंच बेसन पीठ घालायचं. एकदम प सगळं बेसन पीठ नाही घालायचं, पहिले दोन चमचे बेसन पीठ घालून घेऊया. सगळं व्यवस्थित मिक्स करूया. बघा सगळीकडे कसं कोटेड झाले व्यवस्थित. आता उरलेलं बेसन पीठ पण घालून घेऊया. चार चमचे बेसन पीठ घेतलं होतं मी हे पावशेर भेंडीला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. खूप टेस्टी लागते भेंडी. तुम्हाला जर ही भेंडीची माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला माझे रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील. सबस्क्राईब केलं म्हणजे नोटिफिकेशन येतात आणि पहिला व्हिडिओ तुम्हाला माझा पाहायला मिळेल. हे बघा किती छान असं दिसते. आता एक दोन मिनटं असंच परतून घेऊया आपण मंद गॅसवर. हे पहा भेंडीची भाजी तयार झालेली आहे. बेसन घालून बेस भेंडीची भाजी ची रेसिपी एकदम तयार.